आपण पाहत आहात युवाग्राम ट्वेंटी फोर न्यूज नेटवर्क एखाद्या रुग्णाला हार्ट अटॅक येतो अवघ्या काही मिनिटातच होत्याचे नव्हते होते काही वेळांपूर्वीच आपणासोबत बसलेला बोललेला भेक भेटलेला व्यक्ती काही मिनिटानंतर आपल्यात या जगात नसतो वेळेला कोणीही थांबू शकत नाही असे म्हणून आपण आपले मानसिक समाधान करून घेत असतो मात्र गेलेल्या व्यक्तीची उणीव भरून निघत नसते आणि दुःख सरत नसते मात्र हृदयाच्या धमनीत नव्याण्णव टक्के ब्लॉक असल्याने हृदयविकाराचा तीव्र धक्का आलेल्या रुग्णावर अवघ्या सहा मिनिटांच्या गोल्डन अवरमध्ये एन्जिओग्राफीसह ही प्रक्रिया पूर्ण करत जयसिंगपूर येथील सत्तावन्न वर्षीय अत्तार नामक रुग्णाचे प्राण वाचविण्यात यश आल्याची घटना मिरजेत घडली आहे देवदूत म्हणूनच ओळखले जाणारे मिरजेतील प्रसिद्ध तज्ञ डॉक्टर रियाज उमर मुजावर यांची कुशलता कार्यतत्परता पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे एन्जिओग्राफीच्या पहिल्या शूटनंतर अवघ्या सहा मिनिटात एन्जिओप्लास्टी केल्यानंतर काही मिनिटांनी रुग्णाचा काढलेला ई सी जी नॉर्मल आला आहे मिर्झेतील डॉक्टर रियाज उमर मुजावर यांनी जणू काळासोबतच वेळेलाही चकवा दिला असेच मनावे लागेल अशी ही घटना आहे डॉक्टर रियाज उमर मुजावर मिर्झ अर्जेंट कटिंग इंटरनॅशनल कन्सल्टंट कर प्रॅक्टिस करतो आया वय वर्ष आठवण राहणार जयसिंगपूर याला मागच्या मंगळवारी सकाळी छातीत जर्जा लागलं त्यामुळे ते ऑफिसला आले मिर्झे ते जयसिंगपूरला ड्रायविंग करत गेले जयसिंगपूरमध्ये पहिला जी एक वाजता काढला असता नॉर्मल होता पण छातीत जळजळ असल्यामुळे डॉक्टर निखिल मगदूम यांनी मला फोन केला व सांगितले की छातीत जर्जत आहे इसी नॉर्मल आहे तरी पण हे हृदयाची सगळी सिमटम्स दिसत आहेत त्यामुळे तुम्ही त्यांना परत बघून घ्यावे त्यात त्यांच्या भावांनी मला फोन केला की मिर्जेला घेऊन रस्त्यामध्ये त्यांना छातीचं दुखण वाटलं त्यांनी म्हणले की सॉल्फिटेट ची गुळी कुठंतर रस्ता तापून घेता येईल का मी नको डायरेक्ट भारतीय हॉस्पिटल घेऊन भारतीमध्ये पेशंट एक वाजून तेवीस मिनिटांनी पोहोचलो त्यावेळेच्या एसी मध्ये मोठा हार्ट अटॅक आल्याचे लक्षात आले इमिजिएटली त्यांना कॅथलेमध्ये शिफ्ट करण्यात आली व एक वाजून पस्तीस मिनिटांनी त्यांची अँजिओग्राफी सुरू करण्यात आली त्यामध्ये नव्याण्णव टक्के ब्लॉक आला व एक वाजून चाळीस मिनिटांनी अँजिओग्राफी करून अँजिओप्लास्टी करून पेशंट बाहेर गेला आला म्हणजे फक्त सहा मिनिटांमध्ये ही अँजिओग्राफी व अँजिओप्लास्टी दोन्ही शस्त्रक्रिया करण्यात आली त्यानंतर परत मध्ये शिफ्ट करण्यात आलं व त्यानंतरचा एसीसी हा पूर्णपणे नॉर्मल होता पेशंट जयसिंगपूरहून निघून मिरजेमध्ये भारतीय हॉस्पिटलमध्ये पोहोचून पूर्ण हे जर टायमिंग जर कॅल्क्युलेट करत फक्त चाळीस मिनिटांमध्ये हे पूर्ण अँजी अँजिओप्लास्टी करण्यात आली ह्यामध्ये फर्स्ट कॉन्टॅक्ट टू अँजोप्लास्टी हे टायमिंग चाळीस मिनिटं आहे हॉस्पिटल ऍडमिशन टू बलून हे टायमिंग फक्त सोळा मिनिटं आहे आणि अँजिओप्लास्टीचं पहिला सूट आणि अँजोप्लाफीचं शेवटचं हे टायमिंग फक्त सहा मिनिट आहे प्रोबॅबल ही जगातली सर्वात फास्ट अँजप्लास्टी असण्याची शक्यता आहे सध्या मी सर्व्हिस करतो मिर सांगली मिरज कोपाल महानगरपालक पालिका जल जल शुद्धीकरण केंद्रामध्ये इन्चार्ज म्हणून काम पाहतो सका मंगळवारी मला सकाळी नऊ वाजता मी ऑफिसच्या टायमिंगमध्ये येत असताना मला छातीमध्ये फार एकदम स्ट्रोक म्हणजे जळजळ होत होतं इतकं की शिवर पेन्स होते तसंच मी तसं तर करत मी ड्रायविंग करत मी माझ्या ड्युटी पण राहलो पण मला सहन होत नसल्यामुळे आणि मला काय करायचं हा सुचत नसल्यामुळे मी रिटर्न जयशमुपूरला गेलो आणि जयशीपुरात गेल्यानंतर मला माझ्या भावाने सर्व सा, डॉक्टरांना मुजावर सरांना कॉन्टॅक्ट केला आणि त्या पद्धतीनं फॉलो करून एवढ्या लवकर मला त्यामध्ये अँजिओप्लास्टी करून मला उदान रियाज मुजावर सरांच्या मुळं मिळालं त्यांचा मी फार गुन्हे आहे डॉक्टर रियाज आता बालरोगतज्ञ जयशपूरमध्ये हा साधारण मंगळवारी मागच्या आमच्या भावाला जोरात चेस्ट पेन होत होता त्यानुसार इमर्जन्सीमध्ये जेशिंगपूर्व म्हणून आम्ही स्वतःच्या गाडीना अगदी धावपळीनं मिरजला यायला निघालो ओपीडीमध्ये सरियाज सरांना रियाज मिजाब सरांना दाखवायच्या दृष्टिकोनातनं परंतु गाडीमध्ये खूपच वेदना होत असल्यामुळं मी ते गंभीर गोष्ट माझ्या ध्यानात आली त्यानंतर हे पेशंट मी ओपीडी न घेऊन जाता मग सरांशी डिस्कस करून की बाबा एवढी इतक्या प्रमाणात चेस्ट पेन आहे तर आपण चांगल्याच ठिकाणी घेऊया म्हणून हे सांगून आम्ही हॉस्पिटलमध्ये घ्यातल्या आपल्याला शिफ्ट केलं भारतीमध्ये आणि तिकडे शिफ्ट केल्यानंतर अगदी इमर्जन्सीमध्ये अँजिओग्राफी प्लस अँजिओग्राफी करता करताच त्यामध्ये अँजिओप्लास्टी करून टाकली आणि ह्याबद्दल खूपच सरांचं सहकार्य हो तिथल्या स्टाफचंही सहकार्य मिळाले आणि यशस्वी ऑपरेशन झाले हां ह्याबद्दल फास्टेस्ट सर्जरी झाली असं ह्याच सांगण्यात काय वाद नाही खूपच लवकर हे सर्जरी झाली आणि तितकाच त्यांना ई चेंजेस बी लवकर आले 哎呀！